दीपक भाईची माणसं आहे, दीपक भाईचीच राहणार. आमच्या रक्तात आमचा दीपक भाई आहे, आमच्या हृदयात आमचा दीपक भाई. आम्ही त्याला फसून कुठेही जाणार नाही. आम्ही तुम्ही दुसऱ्यांचं कुणाचं काय ऐकू नका, आम्ही दीपक भाईची आहे आणि हमेशा राहणार.
आज त्यांनी काही पण छापून द्या, काही पण करून द्या, त्या गोष्टीला आम्ही काही भेणार नाही. आमची मिटिंग असून म्हणून आम्ही गेलेलो, पण आम्ही मेलो
आम्ही फसवून गेली आम्हाला.
फसवून दिला आम्हाला लावून.
तरी त्यांच्यासाठी मरू. कुणासाठी? दीपक भाईसाठी.
दीपक भाईसाठी.
एकदा त्यांनी वचन दिलं, आम्ही तिथंच मरणार.
आणि बाई झालं कसं, आमच्याच मुलांनी हे आम्हाला गोष्टी सांगितल्या की त्यांच्यानीच फसवलं की चला, आणि हे काहीच माहिती नाही आम्हाला,
किती पण लोक आम्हाला बोलवून द्या, आम्ही त्या पैशासाठी करणार.
हे असं फसवून नेलं
कारण मी तर गेलो
आणि तुम्ही
आम्हाला.
नव्हतो, पण ह्या गेल्या काही.
नंतर आले हो तिथं.
मग गेल्याच्या नंतर यांना तिथं काय ते खरं दिसलं, तेव्हा त्या बाकीच्या परत आल्या. पण नंतर त्यांनी हे काय रचलं हे आता आम्हाला त्यांना काहीच माहित नाही.
आणि आम्हाला झेंडा द्यायला
आणि आम्ही कधी
आणि फसवून द्या,
होता, हे द्यायला आम्ही
कुणाला फसवू
आम्हाला कधी काय भ्यायची गरज
घेतलं नाही
शकणार नाही.
नाही.
आणि ते हातात पण घेतलं नाही, ते आम्हाला हातात द्यायला होते झेंडा ते
त्यांच्यानी
आम्ही हाय त्या रस्त्यावरच मरणार.
आम्ही दिलं घेतलं नाही.
किती पण त्यांनी फसवलं तरी आम्ही फसणारी नाही.
आमची कामं आमची कामं करून द्या.
एकदा फसलं म्हणून दुबारा ते फसणार नाही. पण शेवट जे भाई आहे ना, तेव्हा आम्ही उभी भाईच्याच पाठीशी असणार. तेव्हा बाकीचं आम्हाला बाकी आम्ही कुणालाही ओळखत नाही.
अहो बाईने आम्हाला एवढी वस्ती करून दिली, आम्ही लोक गाणीत पडलो होतो. आणि उपरळकर पाटेकर रेणुका आमच्या संगत आहे, आम्ही बाईला कधी फसवणार नाही.
आणि आम्हाला घर पण बाईनेच दिले.
एवढी दुर्गा माता त्यांनी आम्हाला देऊळ बांधून दिलं.
आम्हाला सगळा आसरा बाईनच दिला आम्हाला.
काय आम्हाला
आम्हाला किती पण बोलवून द्या,
बाईला आम्ही
त्याच्यामुळे कोणी लोक आम्ही
आम्ही जाऊ शकत
सोडणारच नाही.
काय होते,
नाही.
आणि एक त्यांनी चार एक दिवसाचा खेळ केलाय फक्त.
मेलो तर आम्ही तिथंच मरणार. एवढे आमची कामं करून द्या आणि एवढा आसरा करून द्या आम्हाला.
त्या काय खेळायला काय कोण आम्ही भेट नाही तसल्या.
आम्हाला वस्ती दीपक बाई
ठीक आहे, ठीक आहे.
आम्हाला
थांबा का.
आम्ही नाही बोलणार.
आज दुपारी आमच्या समाजाच्या वतीने मी परशुराम तलवारीने ह्यांना सांगितलं की भाजपची रॅली आहे, त्याचा कोणतरी इसम म्हणे आलेला, बायका आम्हाला सांगत होत्या की भा विशालपती रॅली आहे, त्या रॅलीसाठी या महिला गेलेल्या प्रत्येकी पाचशे रुपये मग आणि त्यानंतर काय झालं की डायरेक्ट प्रवेश प- पक्षप्रवेश करून घेतला यांच्यानी परशुराम तळवाडे. याच्यात आमचा आणि माझ्या समाजाचा काही अ, म्हणजे संबंधच नाही आहे पहिली गोष्ट. ह्या लोकांनी फसवणूक सरळ सरळ करतायत आमच्या लोकांची पण दरवेळी. आणि परशुराम चळवळ आम्ही या समाजातून बा- म्हणजे बाहेरच ठेवले आम्ही, त्यांनी भरपूर आमच्या समाजाला त्रास देतोय.
त्याच्यावर काय ते कारवाई
म्हणजे आम- आता आम्ही पोलीस स्टेशनला जातोय, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू आम्ही. आता आमची मिटिंग होणार आहे, त्या मिटिंग ठरवून ती परशुराम चळवळ आम्ही रितसर कायदे कारवाई करणार आहे. कारण प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी अ, आमच्या समाजाचं नाव बदनाम करतोय तो, त्याच्यामुळे.
आणि दुसऱ्यांना पुढे लावतो.
आता आम्हाला बोलवून घेऊन त्यांना लगेच.
जिल्हा प्रमुख बोलतील, थांबा याच्यावर.
तुम्ही आता या महिलांचं, या माझ्या मित्राचं तुम्ही सगळं ऐकलं. त्यांना फसवून रॅली आहे म्हणून सांगून त्या ग- गरीब महिलांना पाचशे पाचशे रुपये देऊन त्यांचा प्रवेश दाखवतात आणि आपल्या नेत्यांना खुश करतात. मगाशी मी बोललो त्यांना कसं फसवलं गेलंय ते.
होय, फसवलंच आम्हाला.
आणि सगळी ही मगाशी जी सगळी मंडळी होती ती आता इथं परत आलेली आहे. म्हणून मी आता इथे काही जास्त बोललो नाही. मगाशी बोललो, प्रत्येकानं आपल्या अवकातीत राहा, अवकातीच्या बाहेर जाऊ नका, एवढ्याच ठिकाणी सांगतो.
आणि आता तर तो असला असता सगळी महिला जाऊन त्याला बडवून काढू काय आम्ही?